नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि रहस्यमय प्रश्न सोडवणार आहोत. दत्तगुरू आणि श्री स्वामी समर्थ वेगळे आहेत का? नेमकं त्याचं खरं रहस्य काय आहे? अनेकांना हा प्रश्न वर्षानुवर्षे पडलेला असतो. पण आज तुम्ही ही गोष्ट ऐकाल आणि तुमचा संपूर्ण दृष्टिकोनच बदलून जाईल. दत्तगुरूंचे गूढ स्वरूप. दत्तगुरू म्हणजे त्रिमूर्ती, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्र रूप. दत्तगुरू हे अद्वैत ज्ञानाचे मूर्तिमंत स्वरूप आहेत. दत्त अवतार पृथ्वीवर धर्मरक्षण, मार्गदर्शन आणि कलियुगातील जीवांचे उद्धार करण्यासाठी येतात. दत्तगुरू हे परब्रह्माचे प्रत्यक्ष स्वरूप आहेत. काळ, देश, परिस्थितीनुसार अवतार धारण करणारे. दत्तगुरूंचा मुख्य संदेश काय आहे? अहं ब्रह्मास्मि, तूही परमेश्वराचा अंशच आहेस. तर मग श्री स्वामी समर्थ कोण आहेत? श्री स्वामी समर्थ हे 1800च्या सुमारास अक्कलकोट येथे अवतारलेले अवतारी पुरुष आहेत. त्यांचे अद्भुत चमत्कार, कुणाची पिढी जात समस्या दूर करणे, मृत्यूच्या दारात असलेल्याला वाचवणे, अनेकांना घर, नोकरी, धन, संपत्ती, संतती असे आशीर्वाद देणे. स्वामी समर्थांनी स्वतः अनेक वेळा सांगितले, आम्ही त्रिगुणातील दत्तावतार आहेत. याचा अर्थ स्वामी समर्थ हे सामान्य संत नव्हे, ते स्वतः दत्तगुरूंचेच अवतार आहेत. दत्तगुरू व श्री स्वामी समर्थ यांच्यातील संबंध काय? येथेच खरी रहस्यमय कथा सुरू होते. दत्तगुरू मूळ स्रोत त्रिमूर्तीचे संयुक्त ब्रह्मरूप आहेत. श्री स्वामी समर्थ त्याच दत्तत्वाचा अवतार, पृथ्वीवरील लोकांना वाचविण्यासाठी घेतलेला मानव स्वरूपातील दैवी अवतार आहेत. फरक फक्त स्वरूपात, तत्वात नाही. दत्तगुरू निर्गुण, व्यापक आणि सर्वव्यापी आहेत, तर स्वामी समर्थ सगुण, लोकांशी थेट संवाद करणारा दैवी पुरुष आहेत. श्री स्वामी समर्थांनी स्वतः सांगितले, आम्ही दत्तात्रेय. हे वाक्य सिद्ध करतो की फरक नाही, तेच तत्व, फक्त वेगळं रूप आहे. पुढे बघा.
तर तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की मग हे दोन रूप घेणं आवश्यक का? सर्वसामान्य लोकांना निर्विकारी दत्तगुरूचं तत्व समजणं अवघड जात होतं. म्हणूनच मानवजातीला मदत करण्यासाठी काही अवतार प्रत्यक्ष स्वरूपात दत्तगुरूंनी पाठवले, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. उदाहरणार्थ नारद, परशुराम, श्रीपाद श्रीवल्लभ, नारायण सरस्वती, श्री स्वामी समर्थ हे सर्व दत्ततत्वाचेच अवतार आहेत. जसं एका सूर्याचे किरण हजार असतात, पण सूर्य एकच असतो, त्याचप्रमाणे श्री दत्त एकच आहेत आणि ती किरणं म्हणजे हे सर्व अवतार आहेत. दत्तगुरू व स्वामी समर्थ उपासनेचा परिणाम काय होतो? कुणाचीही अडचण एका क्षणात दूर करण्याची दैवी शक्ती, घरात सुखशांती, अनपेक्षित आर्थिक प्रगती सुधारते, मार्गदर्शन, मुलांची बुद्धीमध्ये वाढ होते, नोकरी, व्यवसाय, आरोग्य, विवाहातील प्रगती होते, नकारात्मक शक्तींचा नाश होतो, पिढीजात दोष दूर होतात, पितृदोष दूर होतात. दत्तगुरू किंवा श्री स्वामी समर्थ कोणाचंही नाव घ्या, प्रतिसाद एकच येतो, दैवी कृपा. तुम्हाला एकच देव फळ देणार तुमच्या प्रार्थनेचं. खरं रहस्य सांगायचं म्हणजे दत्तगुरू आणि श्री स्वामी समर्थ हे वेगळे नाहीत. दत्तगुरू हेच तत्व, श्री स्वामी समर्थ हे त्याच तत्वाचे प्रत्यक्ष अवतार आहेत. दोघेही एकाच दिव्य प्रकाशाचे रूप आहेत. श्री स्वामी समर्थ दत्तगुरू महाराज की जय. मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तुमच्या परिवारावरती यांची कृपा सदैव राहो अशी मी प्रार्थना करील. धन्यवाद.